मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद पालकर, मुक्काम सौंदना, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, Arvee Goat Farm. मित्रांनो, प्रत्येक शेळी पालकाला पडणारा दुसरा प्रश्न आहे बघा, पिल्लाचं संगोपन कशा प्रकारे करावं. आता शेळी तर पाळण्यास प्रत्येकजण शिकला, कमी जास्त का होईना तो शेळी पाळतोय, पण पिल्लाचं संगोपन मी कशा प्रकारे करावं जेणेकरून पिल्लाचं वजन मला विक्री करण्यासाठी लवकरात लवकर वाढेल, हे प्रत्येकाला वाटते. त्याची अजिबात चिंता करू नका मित्रांनो. विशेष काही वेगळे अवघड अशी कुठलीच बाब नाही, फक्त थोडे छोटे बारकावे आहेत. शेळीपेक्षा थोडा छोटा बारकावा आहे, प्रत्येकाला जमते, फक्त करून बघा. फक्त व्हिडिओ थोडा लांब होईल, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर सुरुवातीचा मूळ मुद्दा मी सांगतो. मूळ म्हणजे ज्याला पाया म्हणतो. ज्या वेळेस तुमची शेळी माजावर येते त्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रकारचा खराब कसला तरी आपला खडमडा मडकुडा अशा प्रकारचा बोकड त्या शेळीला अजिबात लावू नका. थोडे पैसे गेले हरकत नाही, 400-500 जाऊ द्या, पण प्रॉपर चांगला बोकड, सुदृढ बोकड, मोठा बोकड अशा प्रकारचा बोकड तुमच्या शेळीला लावा. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, शेळीला 2 महिने तुम्ही खुराक नाही दिला तरी चालेल, पण 2 महिन्यानंतर त्या शेळीच्या पोटामध्ये तो गर्भ असणारा वाढ होण्यास सुरुवात होते. तिथून पुढं तुम्हाला खुराक थोडा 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 त्या शेळीला खुराक वाढवण्याचा प्रयत्न करा आणि त्या खुराकामध्ये थोडं मिनरल मिक्सचर तुमच्या ऐपतीप्रमाणे, तुमच्या बजेटप्रमाणे जे काय असेल ते, कारण तुमचं शेळीपालन बंदिस्त आहे, त्या शेळीला गर्भाची वाढ होण्यासाठी, तिच्या शरीराची वाढ होण्यासाठी प्रत्येक व्हिटॅमिनची गरज आहे मित्रांनो, आणि ते तुमच्या शेडमध्ये बंदिस्त असल्यामुळं मिळत नसते. त्याकरिता मिनरल मिक्सचर, मल्टीव्हिटॅमिन, मल्टीस्टार जे काय तुमच्याकडे उपलब्ध असेल, जे काय असेल ते वेगळं मी कुठल्या कंपनीचं रिकमेंड तुम्हाला करणार नाही. जे तुम्हाला तुमच्या डॉक्टराच्या सल्ल्यानं किंवा तुमच्या औषध गोळ्या ज्या ठिकाणून मिळतात त्या दुकानदाराच्या सल्ल्यानं चांगल्या कंपनीचं असणारं मल्टीस्टार असेल, मल्टीव्हिटॅमिन असेल, त्या शेळीला थोडं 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 रोज चारा. <clears throat> शेळी डिलिव्हरीला जवळ आली, शेळीची डिलिव्हरी चांगल्या प्रॉपर पद्धतीनं करून घ्या. आता कशी करायची काय नाही तो वेगळा व्हिडिओ. शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर बरेच शेळी पालक एक चूक करतात बघा, पिल्लू काढतात आणि बाहेर जमिनीवर ठेवतात. एक छोटीशी चूक आहे, पण कालांतरानं हे चूक मोठी होते.
मित्रांनो, शेळीपालन ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टीवर जर नाही लक्ष दिलं तर शेळीपालन हे तोट्याकडे भरकटते. त्याकरता छोट्याच गोष्टी आहेत, पण लक्ष थोडं द्या. तुम्ही ज्यावेळेस डिलिव्हरी केली, शेळीचं पिल्लू खाली न ठेवता बोंद्र्यावर ठेवा, एखाद्या कपड्यावर ठेवा. जर एखाद्या वेळेस तुम्हाला पर्याय नसेल तर चांगली जागा, गवत असेल काही असेल त्याच्यावर ठेवा. आणि शेळीच्या पिल्लाच्या तोंडातलं जे काही चिकट पदार्थ आहे, नाकावर असेल, कारण त्याचा श्वासोच्छ्वास चालू राहण्यासाठी नाक असेल, तोंड असेल, कान असेल, डोळे असतील, हे आपल्याच हातानं किंवा कपड्यानं चांगल्या पुसून घ्या. बाकीचं तर असणारं शरीर पूर्ण शेळी चाटून घेते. त्याच्यानंतर काय करा, तुमच्या जवळ असणारं टिंक्चर आयोडीन, त्या टिंक्चर आयोडीनचे 1-2 थेंब त्या पिल्लाच्या नाळेवर सोडा. नाळेवर का सोडा म्हणतोय, कारण नाळ हा सगळ्यात त्या पिल्लाचा नाजूक अवयव आहे आणि त्या नाळेवाट जमिनीतील जीवजंतू किंवा विषाणू त्या त्याच्या मोठे पोटात शिरकाव करू नयेत आणि त्याला दुसरा एखादा आजार होऊ नये. आणि तो आजार कुठला होतोय सांगतो तुम्हाला, 2, 1, 1.5 महिन्यानं ती पिल्लू लंगडते बघा, त्याची सांधे सुजतात, त्याला गुडगी नावाचा आजार होते. हा आजार होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्या जर नाळेला जर टिंक्चर आयोडीन लावलं तर तुमचा हा आजार पुढील होण्यापासून 100% वाचेल. तर त्याच्यानंतरचा मुद्दा, तुम्ही त्या शेळीची कास गरम पाण्यानं असेल तर पोटॅशियम परमॅंगनेट टाका, नाहीतर गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. कारण शेळी 3-4 महिने कुठेही बसलेली असती, त्या शेळीच्या काशेला कुणी स्पर्श केलेला नसतो, मग त्याच्या शेळीच्या सडाच्या पुढच्या तोंडाला बॅक्टेरिया किंवा जीवजंतू जमलेले असतात, ते पूर्णपणे निघून जावेत म्हणून ते कास चांगली स्वच्छ धुवा आणि त्या शेळीची खीळ फोडा. आम्ही खीळ फोडा म्हणतो, ते खीळ काहीला समजत नसेल मित्रांनो. त्या शेळीच्या प्रत्येक थनातील 1, 2 2 4 4 धारा, 2 2च धारा एका कपड्यावर म्हणा. जुने लोक काय करायचे, गौरीवर घ्यायचे बघा, गौरीवर, त्याला आपण खीळ फोडणी म्हणायचो आणि ती गौरी फेकून द्यायची. आता गौऱ्या तर मिळत नाही आहेत, त्याकरता एक छोट्याशा कपड्यावर घ्या आणि तो कपडा फेकून द्या, जवळ फेकू नका, लांब फेकून द्या. त्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या आत सदर पिलाला तो चीक थोडा थोडा पोटभर पाजा, जास्त पाजवू नका. मी पोटभर का म्हणतो, किती पाजायचा काय पाजायचा तुम्हालाही लक्षात येतंय, त्याचा एक व्हिडिओ वेगळा राहील, पण थोडा थोडा करून पाजा, एकदम पाजू नका. पिल्लाला पाजलेला चीक 15 ते 20 मिनिटात पोचतोय. चीक पाजल्यानंतर एक काळजी घ्या, सदर पिल्लाला उन्हात बसू देऊ नका.
कारण उन्हात बसल्यानंतर परत प्रॉब्लेम वाढला. उन्हात शक्यतो बसू देऊ नका, पिल्लू सावलीलाच ठेवा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्या पिल्लाला 1 ml किंवा 1.5 ml असणारं जिपला ग्राईप वॉटर, कुठलंही ग्राईप वॉटर, जिपला पाजा, पिंकू पाजा, वुडवर्ड पाजा, जे आपल्या लहान बाळाला ते ग्राईप वॉटर पाजलं जाते बघा, आणि ते ग्राईप वॉटर त्याला पाजा. आणि जर पिल्लू जर वाटलं तुम्हाला की बाबा थोडं अशक्त आहे, त्याला आपल्याच लहान बाळाला A to Z नावाचं सिरप असणारं डॉक्टर कधी कधी रिकमेंड करतात बघा. A to Z सगळे विटामिन्स त्या असणाऱ्या सिरपमध्ये असतात, थोडं मधासारखं असते ते 1 ml आणि हे जिपला 1 ml असं दोन्ही मिळून 2 ml जर 2 टाईम पाजलं तर त्या पिल्लाला कुठल्या प्रकारचं, त्या पिल्लाचं समजा पोटामध्ये गाठी होणं म्हणा किंवा मलावरोध होणं म्हणा, अशा प्रकारच्या तक्रारी त्या पिल्लाला 100 आणि 100% होणार नाही. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा सांगतो, किमान 15 दिवस ते पिल्लू आईपासून वेगळं करू नका. का करू नका? बरेच आता मी माझा अनुभव सांगतोय. आपण पिल्लू वेगळं कोणतो दिवसभर आणि पुन्हा संध्याकाळी सोडतो. ती पिल्लू काय करतंय, एकदम सगळंच दूध एकदम बरोबर भरभर भरभर पिते आणि त्याच ठिकाणी त्याची पचनसंस्था बिघडण्याचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो. पिल्लू जर तुम्ही आईजवळ ठेवलं तर त्याला भूक लागेल त्यावेळेस थोडं थोडं पिते. दुसऱ्या दिवसापासून किमान 15 दिवस ज्यावेळी जोपर्यंत पिल्लू हिरवा चारा खायला येत नाही तोपर्यंत पिल्लू शक्यतो आईपासून वेगळं करू नका. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा, 15 दिवसानंतर ते कोवळा चारा खायला लागलं, त्याला बारीक रव्यासारखा एक थोडं पीठ असेल, भरडा असेल, त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि थोडी हळद टाकली तरी चालेल. ते नसेल तुमच्याकडं, थोडं तरी एक पीठ टाकलं तुमच्या गव्हाणीमध्ये तर ती पिल्लू काय करते, ते पीठ चाटण्याचा प्रयत्न करते. पिल्लू माती चाटण्याचा पुन्हा प्रयत्न करत नाही. हा दुसरा मुद्दा सांगतोय तुम्हाला, छोटाच मुद्दा. एक थोडं एक मीठ मूठभर पीठ त्या गव्हाणीमध्ये टाका, ते पिल्लू चाटण्याचा सुरुवात करते. आणि त्याच्यानंतर काय करा, तुमच्या शेडमध्ये चाटणवीट बांधा. चाटणवीट, ते पिल्लू काय करेल बघा, इकडून तिकडून फिरून येईल आणि ते चाटणवीट चाटेल. त्या चाटणवीट चाटण्याच्या नादात पिल्लाला माती चाटणे हे इतर असणाऱ्या काही बाबी त्याच्या लक्षात राहणार नाहीत आणि पिल्लू त्या ठिकाणाहून थोडं डायवर्ट होईल माती चाटण्यापासून. पिल्लू 1 महिन्याचं झालं, 1 महिना झाल्यानंतर त्या पिल्लाची डिवॉर्मिंग करा, त्याला जंतनाशक पाजा. जंतनाशक कुठलंही पाजा, पण 1 महिन्यानंतर पाजा. कारण का, न जाणो त्या पिल्लानं कुठली माती चाटली असेल, काही झालं असेल, त्याच्या पोटामध्ये जंतूचा शिरकाव झाला असेल, त्याच्या पोटामध्ये क्रमीने वाढ करण्यास सुरुवात केली असेल, तर ती वाढ ह्या जंतनाशक पाजल्यामुळं त्या ठिकाणी ते नष्ट होईल.
नष्ट झाल्यानंतर त्या पिल्लाला अजून वाढ होण्यासाठी मदत होईल. तुम्ही जंतनाशक पाजलं, तिथून पुढे एक 8 दिवस कुठलंही लिव्हर टॉनिक पाजा. लिव्हर टॉनिक आणि मल्टीव्हिटॅमिन हे का पाजा म्हणतोय, कारण जंतनाशक पाजल्यानंतर ते पिल्लू ट्रेसमध्ये येते आणि ट्रेसमधून बाहेर काढण्याचं असेल तर त्या पिल्लाला लिव्हर टॉनिक पाजणे आवश्यकच आहे. त्याच्यानंतरची पुढची काळजी सांगतो. एवढं तुम्ही तर केलंय, पण ज्या ठिकाणी तुम्ही ते पिल्लं बांधताय त्या ठिकाणी गोचडाही भरपूर आहेत आणि पिसाही भरपूर आहेत, काय उपयोग होईल का हो? त्याकरिता त्या शेडमध्ये, त्या गोठ्यामध्ये गोचीड आणि पिसा ह्याचा उपद्रव होणार नाही ह्याची पुरेपूर काळजी घ्या. तर का होणार, त्याचा बंदोबस्त काय करायचा काय नाही हा दुसरा व्हिडिओ बघा. पण शक्यतो त्या पिल्लांना, लहान पिल्लांना तर पिसा इतक्या लवकर होतात बघा, ते कळतसुद्धा नाही तुम्हाला पिसा कधी झाल्या. आणि एकदा त्याला पिसा झाल्या रे झाल्या तरी पिल्लू 50% खराब होते. त्याकरिता हे कधीच होऊ देऊ नका. आणि एवढ्या जर गोष्टी जर तुम्ही बारकावीनं जर लक्ष दिलं, ह्या मी सांगितलेल्या गोष्टी छोट्या छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, पण हे जर तुम्ही थोड्या थोड्या जर बारकावीनं लक्ष दिलं आणि ते पिल्लू जर प्रॉपर तुम्ही एक जास्तीत जास्त सांगतो मी एक 15 दिवस ते महिना जर तुम्ही जर प्रॉपर सांभाळलं, तुमच्या शेडवरचं एक सुद्धा पिल्लू मरणार नाही. मी छाती ठोक सांगतो मित्रांनो, आतापर्यंत मी माझ्या शेडवर एकही पिल्लू मरू दिलं नाही. तुम्ही मला डॉक्टर बोलवलं असेल ना के बराबर डॉक्टर, डॉक्टराच्या भरोश्यावर सरासरी शेळी पालन करू नका. कारण का, डॉक्टर फोन केल्यानंतर किमान एक दिवस लावतोय. त्याकरिता शक्यतो तुम्हीच काय उपचार करता येईल काय नाही, जेवढं तुम्ही बारीक पिलावर लक्ष द्याल, कारण पिल्लू हेच तुमची कमाई आहे. जर तुम्ही एक पिल्लू जगवलं तर तुमचे 5,000 तयार आहेत आणि एक पिल्लू जर मरू दिलं तुम्ही 5,000 लॉस आहे. त्याकरता मित्रांनो शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही पिल्लावर उपचार करत राहा, हिंमत न हरता. आता शेवटी 1% 1.5% तर मॉर्टॅलिटी असतेच मित्रांनो. असं म्हणायचं नाही की कसं काय मिळेल. 100% कितीही तुम्ही MBBS doctor असेल किंवा हृदयाचा डॉक्टर असेल तरी अटॅकनं मरतोय. मरण हे चुकलेलं नाही, पण शेवटच्या क्षणापर्यंत हिंमत न हरता तुम्ही त्या पिल्लावर इलाज करलंच पाहिजे. कुठला इलाज, ह्याला विचार त्याला विचार, ह्यानं नाही जमलं त्याला विचारायचं, एक दिवस थांबायचं, त्याला विचारायचं, शेवटच्या क्षणापर्यंत इलाज करा.
आणि हे जर करत गेलात तुम्ही, पॉझिटिव्हली विचार करत गेलात तुम्ही, 100 आणि 100% सांगतो त्या पिल्लामध्ये संगोपन करण्यासाठी सक्सेस आहेत. काही वेगळा त्याला फॉर्म्युला वापरायची गरज नाही किंवा वेगळं काही नाही. आणि पिल्लामध्ये संडास लागणं, ताप येणं, पोट दुखणं हे नॉर्मल आजार आहे जे की लहान लेकरांना होतात, लहान बाळांना होतात किंवा आपल्याला होतात. काही वेगळं असं नाही. फक्त तुमच्या शेडवर जनरली औषधं असणं गरजेचं आहे. आणि एवढं जर मी म्हणतो तर केलं तर तुमच्या सरासरी पिल्लाला कुठलाच आजार येणार नाही. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. एवढं करत असताना हा महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का, एवढं तुम्ही सगळं केलं पण शेळीलाच दूध नाही, काय उपयोग होईल? त्याकरिता तुम्हाला शेळीवर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. शेळीला सुद्धा दूध पाहिजेच. त्याकरता काय करावं लागेल, शेळीला थोडा खुराक वाढवावा लागेल. किमान 1.5 महिना शेळीला दूध पाहिजेच. 1 ते 1.5 महिना, 1 महिना जरी त्या पिल्लाला दूध जरी त्या शेळीचं पुरलं, कारण शेळीचं दुधावर असणारं पिल्लू कंप्लीट 15 दिवस त्या दुधावर जगलं जाते. आणि त्या ठिकाणी त्याचं एकदा हाड तयार झालं, पुन्हा ते पिल्लू तुमचं काहीही खातंय आणि कसंही मोठं होते. 4 ते 5 महिन्यामध्ये पिल्लू तुमचं पैसे देऊन जाते. आणि तुम्ही थोडं दुर्लक्ष केलं, ते हागणार, त्याला शेंबूड येणार, त्याला पुन्हा पोट दुखणार, त्याचं काहीतरी पोट जाम होणार आणि त्याच ठिकाणी ते पिल्लू मारणार. आणि पिल्ले मारण्याचं 99.99% प्रमाण मित्रांनो पहिल्या 15 दिवसात. तुम्ही नाही जर लक्ष दिलं, तुम्ही जर थोडी जर हलगर्जीपणा केला, समजा आज तुमच्या पिल्लाला संडास लागली आणि तुम्ही जर त्याला दुपारी नाही इलाज केला तर दुसऱ्या दिवशी पिल्लू 50% गळाटतंय आणि तिसऱ्या दिवशी पिल्लू मरतंय. त्याकरिता काही असेल, काय करायचं, कसं करायचं, कशा प्रकारे शेळीपालन करायचं, त्याच्यामध्ये काय आहेत, माझा एक ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, ते पण बघा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी मी इथेच थांबतो, कारण जास्त लांबत गेलं, कारण जर वाढवत गेलं तर व्हिडिओ लांब होतो आणि तुम्ही रटाळ व्हाल आणि व्हिडिओसुद्धा बघणार नाहीत मित्रांनो. त्याकरिता ह्याच ठिकाणी थांबतो मित्रांनो. आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या व्हिडिओचा फायदा इतर लोकांना होईल. तर मित्रांनो जय हिंद, जय भारत.